नमस्ते भाऊ. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने आमदाराच्या पीएच्या पत्नीच्या उपचारासाठी दहा ते वीस लाख रुपये डिपॉझिट भरण्यासाठी सांगितलं आणि त्यानंतर ते डिपॉझिट न भरल्यामुळं संबंधित रुग्णाचा मृत्यू झाला. हा रुग्ण किंवा तिचा पती हे एका आमदाराशी संबंधित असल्यानं हे प्रकरण चांगलंच पेटलं आणि थेट मंत्रालयातूनही फोन येऊन या रुग्णालय प्रशासनाने त्यांना दाद दिली नाही आणि मग त्यानंतर सगळी प्रशासन यंत्रणा कामाला लागली. एकूणच हा सगळा प्रकार किती घृणास्पद आहे या अनुषंगाने आरोग्य सेवेच्या माध्यमातून समाजामध्ये रुग्णांची कुठल्या प्रकारे लुटमार केली जाते या विषयावर आपण नगरी नगरीच्या या भागात बोलणार आहोत. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. हॉस्पिटल म्हटलं की सामान्य रुग्णाच्या पोटात गोळा उठतो, पण दुर्दैवानं प्रत्येकाला आयुष्यातल्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर कोर्टाची पायरी चढावी लागली नाही तरी हॉस्पिटलची पायरी मात्र चढावी लागतेच. आणि त्यावेळी जर पेशंट किंवा त्याचे नातेवाईक हे अतिसामान्य आर्थिक परिस्थितीतले असले तर त्यांना मात्र या कठीण परिस्थितीचा सामना करण्यासाठी मोठं आव्हान पार पाडावं लागतं. कारण आता सध्या सगळीकडं हॉस्पिटल हे एक पॅकेजचं मॉल झालेलं आहे. तुमच्यावर हृदय शस्त्रक्रिया करायची किंवा इतर कुठल्या शस्त्रक्रिया असतील त्या करायच्या, त्याच्यासाठी पॅकेज दिले जातात, त्याचा ॲडव्हान्स भरावा लागतो आणि हा ॲडव्हान्स भरण्या इतकी रक्कम सामान्य नागरिकाकडे नसते. आता आपण येऊ दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये झालेल्या प्रकाराकडे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एका आमदाराच्या पीएच्या पत्नीला डिलिव्हरीसाठी त्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मात्र त्यांची एकंदर परिस्थिती पाहून हॉस्पिटलने त्यांना दहा ते वीस लाख ॲडमिशन पूर्वी भरण्यासाठी सांगितलं आणि तितकी रक्कम नसल्यामुळं त्यांनी विनंती केली की आमच्याकडे जेवढी रक्कम आहे तेवढी भरून आम्हाला ॲडमिशन द्या.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने नंतर जे काही निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना जेवढी रक्कम भरता येईल तेवढी भरा आणि ॲडमिट व्हा असा सल्ला दिला होता. मात्र हॉस्पिटलमध्ये निघून गेल्यानंतर ते पुन्हा हॉस्पिटलमध्ये आले नाहीत. असो, हा जो काही प्रकार त्या दोघांमध्ये घडलेला आहे तो खरा प्रकार हा हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटला आणि रुग्णाच्या नातेवाईकांना माहिती आहे. आपण विनाकारण कुणालाही दोष किंवा कुणाची भलावण करण्यात अर्थ नाही. आपण या निमित्ताने एका मुद्द्यावर बोलूया की या सगळ्या प्रकारामध्ये सध्या राज्यातल्या हॉस्पिटल्समध्ये रुग्णांना कशा प्रकारची ट्रीटमेंट दिली जाते. तुम्ही कट प्रॅक्टिस नावाचा प्रकार ऐकला असेल. आता ही कट प्रॅक्टिस जवळपास सगळ्या क्षेत्रात चालते. म्हणजे उदाहरणार्थ माझा एखादा धंदा आहे आणि तो मला वाढवायचा आहे, तर मी मधला कोणीतरी माणूस घेतो, त्याला सांगतो माझी वस्तू ही शंभर रुपयांची आहे, तू ती वस्तू तुझ्या पद्धतीने विक किंवा शंभर रुपयालाच विक, त्यातले चाळीस रुपये तुझे, साठ रुपये माझे. ही झाली कट प्रॅक्टिस, म्हणजे कट देणे. तर हा कट देण्याचा प्रकार हॉस्पिटलच्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त फोफावलेला आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. अर्थातच या सगळ्याला कुठल्याही प्रकारचा पुरावा कुणीही देऊ शकत नाही, म्हणजे काळ्या बाजारात चालणाऱ्या कुठल्याच गोष्टीचा पुरावा कोणी देऊ शकत नाही. पण हे चालतं हे मात्र खरं, आणि हे चालतं की नाही याच्या तपासण्याच्या अनेक साधनं सरकारकडे आहेत, सिद्ध होऊ शकतं, फक्त ते त्या प्रकारे तपास व्हायला हवा. या हॉस्पिटलमध्ये एक तुम्हाला सांगतो की पुण्या मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये किंवा इतर शहरातल्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण जे येतात ते खेडेगावातून येतात आणि या खेडेगावामध्ये एक डॉक्टर कोणीतरी असतो जो त्यांना सांगतो की तुमचा आजार गंभीर आहे आणि या आजाराची ट्रीटमेंट शहरातल्या अमुक एका डॉक्टरकडेच केली जाऊ शकते, तेव्हा तुम्ही त्या डॉक्टरकडे जा, ॲडमिट व्हा, लागलं तर मी तुमच्या सोबत येतो. रुग्ण थोडासा सुखावतो की डॉक्टर आपल्या सोबत येतोय, डॉक्टर त्याच्या सोबत जातो, रुग्णाला ॲडमिट करतो, रुग्णाचं बिल जे काही होतं त्यातला ठराविक रकमेचा कट डॉक्टरच्या अकाउंटला जमा होतो, अकाउंटला जमा होतो किंवा अगदी कॅश स्वरूपातही दिला जात असेल. पण आरोग्य सेवेमध्ये फोफावलेला हा काळा बाजार रोखण्यासाठी खऱ्या अर्थानं काम करण्याची गरज आहे आणि हे काम प्रशासन करू शकतं. इतर वेळेला रुग्णांनी कितीही आंदोलनं केली त्याचा उपयोग होत नाही, पण जेव्हा अधिकार पदावर बसलेल्या व्यक्ती अशा प्रवृत्तींविरोधात काहीतरी पावलं उचलतात तेव्हा खऱ्या अर्थानं सामान्य जनांना न्याय मिळायला मदत होते. हे प्रकरण म्हणजे दीनानाथ मंगेशकरचं प्रकरण जे आहे ते आमदाराच्या पीएच्या बाबतीत झालं म्हणून इतकं उचललं गेलं असं म्हणायला वाव आहे, कारण अशा प्रकारची प्रकरणं याआधी झाली नसतील असं म्हणणं अतिशय चुकीचं आहे. सामान्य माणसांना यांचा अनुभव नेहमी येतो, पण सामान्य माणसाचा आवाज हा त्याच्या घरापुरता मर्यादित असतो, तो काही शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत, यंत्रणेपर्यंत पोहोचत नाही. जरी पोहोचला तरी तो कुठल्या पद्धतीने दाबता येईल यासाठी प्रयत्न केले जातात. मग अगदी वरच्या पातळीवरून हॉस्पिटलशी संपर्क साधले जातात किंवा संबंधित क्षेत्राशी संपर्क साधले जातात आणि त्यांच्यावरची कारवाई टाळण्यासाठी काही प्रकारची तडजोड केली जाते. तेव्हा या पुढच्या काळात तरी निदान असा प्रसंग जो त्या आमदारांच्या पीएनवर आलेला आहे तो इतरांवर येऊ नये यासाठी सरकारनं आरोग्य सेवेमध्ये चाललेला जो भ्रष्टाचार आहे त्याच्या विरोधात खंबीर पावलं उचलण्याची गरज आहे. अनेकदा अशा चर्चा झाल्या की ज्या उपचार करायचे आहेत त्याचे दरफलक हॉस्पिटलमध्ये लावण्यात यावेत, त्यानुसारच पैसे घेण्यात यावेत. प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होते का? त्यानंतर ज्या प्रकारे हा कट प्रॅक्टिस नावाचा प्रकार आहे तो बंद करण्यासाठी जे कोणी असले निंदनीय प्रकार करत असतील त्यांची डॉक्टरकी रद्द करण्यापर्यंत जर पावलं उचलली गेली तर खऱ्या अर्थाने अशा प्रकारांना आळा बसेल. तेव्हा विविध माध्यमातून आरोग्य सेवेमध्ये चाललेला काळा बाजार रोखण्यासाठी सगळ्याच बाजूने याचा विचार करून सरकारने कठोरात कठोर पावलं उचलून या सेवेमध्ये चाललेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध जनसामान्यांचं रक्षण करावं एवढीच माफक अपेक्षा nagari_nagari यूट्यूब चॅनलकडून करण्यात येत आहे. एकंदर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं प्रकरण असेल किंवा सध्या या सगळ्या आरोग्य सेवेमध्ये चाललेला जो काही पोचलेला जो काही काळा बाजार आहे त्याबद्दल आपलं मत काय याची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका.
आपल्या कमेंट्स ह्या आमच्यासाठीच नव्हे तर सगळ्यांसाठी महत्त्वाच्या असतात, कारण आपलं चॅनल हे खूप चांगल्या चांगल्या अधिकार पदावरील व्यक्तींकडनं पाहिलं जातं. कदाचित तुमच्या प्रतिक्रियेतून एखाद्या व्यक्तीला न्यायही मिळू शकतो, तुमच्या प्रतिक्रियांमधून एखादं धोरणही ठरवलं जाऊ शकतं. विचार आपण करा, प्रतिक्रिया द्या, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.